Good morning.
Good morning.
मावशी, उद्या युट्यूबवर असेल तुम्ही, काय तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
चपाती भाजी, माशुलक्या माशुलक्या.
शिलक्या?
माशुलक्याचा डॅन्स.
हाय.
हाय शुलो.
काय म्हणणं आहे?
चपाती भाजी.
तुम्ही नाही, हे जाणार नाही, हे जाणार नाही. नाही, हे पर्सनल राहील. बोला, काय म्हणणं आहे सांगा. काय म्हणणं आहे?
काय म्हणा, माझ्या इशूले चांगलं नोकरी लागू दे, काम लागू दे, लय मेहनत करते पोरगा.
चालताना रावलो का चालत. चला, याच गोष्टी आम्ही ब्लॉग बंद करतो. सर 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 सर, थांबा थांबा, काहीतरी बोला.
Hi family. Hi family. I am for busy man. I am for meeting for IT company for Malkapur. Bye. See you for.
तर इथं स्वयंपाक वगैरे सगळं रेडी होत होतं आणि ही बघा आपली गँग काय बोलते.
कैसे हो तुम? अच्छे हो? Bye.
What's up, bro? What's up, my gang, bro?
तो गाइस, आप देख सकते हैं, ये मटन है.
और पनीर की भाजी है.
हा, बोल ना, बोल ना.
इधर मटन चालू है.
ये मटन है.
चावल, दाल सेक रही है.
दाल तड़का है और उधर ये भगोना भर के राइस है.
ये इसे बीच में बोलते हैं, इससे हमारा मटन आ जाता है.
इथं काहीतरी साऊंड का लाईटचं सेटअप लावत होते. नेमकं काय करत होते काय माहिती. आणि हा गडी बघा काय म्हणतो. छोटूसा डान्स संपल्यावर लगेच मोटू चालू होतो बघा. रात्री स्लो मोशन वगैरे पण होणार आहे, तुम्ही फक्त बघत राहा. भाऊ लय डेंजर माणूस आहे. इथं काय मीटिंग चालू होती काय माहिती. त्यानंतर आम्ही निघतो मलकापूरला जाण्यासाठी, कारण दीदीला पण सलूनमध्ये जायचं होतं आणि मला पण एखादं शर्ट घ्यायचं होतं. तर पहिला आम्ही पोहोचतो इथं, थोडेफार बॅनर वगैरे घ्यायचे होते, तर बॅनर वगैरे घेतो. आणि भाऊची दुसरीच घाई चालू होती. भाऊला जायचं होतं, कुठं जायचं होतं काय माहिती, ते नाही सांगू शकत. भाऊला कुठेतरी जायचं होतं म्हणून भाऊची लगेच घाई चालू होती सगळी. मग एवढं झाल्यानंतर त्यांचं पण सगळं आटपून झालं होतं. आम्ही निघतो मग घरी जाण्यासाठी. घरी पोहोचल्यावर इथे सगळं मंडप वगैरे रेडी होता. बड्डेसाठी डेकोरेशन करायचं होतं, ते अजून बाकी आहे, ते रात्री होईल. त्यानंतर सकाळचा कार्यक्रम सुरू होतो आणि जेवणा वगैरेसाठी सगळे बसून जातात. तोपर्यंत आपले मजदूर बघा. मी चांगल्यासाठी घेऊन राहिलो ना मी व्हिडिओ, काय खराबसाठी घेऊन राहिलो का? ये दो मजदूर यहाँ के और ये ब्लॉग में आएगा कल, यूट्यूब पे आएगा अपने, इसमें वॉइस और होगा. ये बिहारी भैया, ये बिहारी भैया को आप देख सकते, इनका इंट्रोडक्शन अभी बाकी है बिहारी भैया का.
चैनल है और मेरा भी, तो सब्सक्राइब कर लो. तो ये इधर बर्थडे चल रहा है, देख सकते हैं. ये हमारे परो दीदी है, ये फोटो है उसके. तो पहला बर्थडे, तो आप भी आना, मजा करेंगे. ये सेटअप लाया है, तो नाचेंगे, मजा करेंगे. बाय.
मग काय, बड्डेला सुरुवात होऊन जाती. इथं दीदीची एंट्री होती, केक वगैरे कट करायचा होता, टाईम पण झालेला होता. मग नंतर तिकडे साऊंड वगैरे पण लावणं सुरू होते. दीदी लय रडत होते, कारण घाबरत होते ना, फटाके वगैरे खूप आवाज होत होता. त्यानंतर सगळं आटपल्यावर त्यानंतर सूरज भाऊ आणि मी थोडा टाइमपास करतो, कारण आम्ही लय दिवसानंतर भेटलो होतो. तिथे ॲक्च्युली इकडं आलतो आणि मी इकडं आलतो, कारण लय लांबची भेट नाही होती. त्यानंतर आपला थोडाफार टाइमपास झाला. मग नंतर केक कट करायचा होता, तर केक कट करून घेतला यांनी. मागं फटाके बिटाके लावले होते मस्त कडकमध्ये. इथं जेव्हा हे फुटलं तेव्हा लय घाबरलो होतो बाई. त्यानंतर मग काय झाला डान्स सुरू. खत्म हो गया, बोल, खत्म हो गया.
खतम.
खत्म.